नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 16 तारखेला माळशिरस हिंद केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, मथुर असेल, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर असेल, शाकीरभाई यांचा चिमण्या असेल किंवा मित्रांनो राजा सम्राट असेल. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये याच काही नामांकित नंदींचे 100% फिक्स पैरे आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण 16 तारखेला या हिंद केसरीच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुरचा पायरा नक्की कोणत्या नंदीबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, सर्वांनीच माहीत आहे की मथुर आणि फलटणचा सर्जा मित्रांनो आपल्याला ही जोडी पाहताना दिसणार आहे आणि मित्रांनो त्यावर ड्रायव्हर असणार आहेत विठ्ठल नाना बुतकर. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजाचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, या मैदानात, या हिंदकेसरी मैदानात मित्रांनो आपल्याला तेजा आणि देवाने म्हणजेच मित्रांनो घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कंदूरचा राजा आणि अर्जुन हा देखील मित्रांनो ही एक घरची जोडी आपल्याला या हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा मित्रांनो घोटचे सर्जाबरोबर 100% फिक्स असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शाकीरभाईंचा चिमण्या मित्रांनो नक्की कोणत्या नंदीबरोबर पळेल? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार चिमण्या आणि मित्रांनो आपल्याला कारंड एक्सप्रेस चिक्या ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो राजा आणि सम्राट हा घरचा साज मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण या हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो हे सर्व नंदी गुलालात राहतील हेच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.